नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडावरती जर कीड पडली असेल तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण जे खत तयार करून देणार आहोत, या खताचा वापर तुम्ही फक्त गुलाबाच्याच नाही तर सर्व प्रकारच्या फुलांच्या फळांच्या झाडांसाठी या खताचा वापर तुम्ही करू शकता. झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी खत, पाणी आणि सूर्यप्रकाश या गोष्टी योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे जसे आवश्यक असते, तसेच ज्या मातीमध्ये आपण ही झाडे लावलेली असतात ती माती देखील ही चांगल्या प्रतीची सुपीक असणे देखील तितकेच आवश्यक असते. त्यासाठी कुंडीतील या मातीचा pH level हा बॅलन्स असणे हे आवश्यक आहे. आज आपण जे खत तयार करून देणार आहोत या खताच्या वापरामुळे कुंडीतील या मातीचा pH level हा बॅलन्स तर राहीलच, पण जी माती आहे त्याची उपजाऊ क्षमता ही वाढवण्याचे देखील काम हे खत करत असते. आता हे जे खत आहे ते तयार करण्यासाठी मी सगळ्यात आधी आपल्या घरामध्ये जे डाळ आणि तांदूळ धुतलेले पाणी असते याचा वापर हा करणार आहे. हे जे डाळ तांदूळ धुतलेले जे पाणी आहे ते झाडांसाठी अतिशय उपयुक्त फायदेशीर असे आहे, कारण झाडांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे सर्व पोषक तत्वे घटक हे या पाण्यामध्येही जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे डाळ तांदूळ धुतल्यानंतर जे पाणी निघते ते फेकून न देता त्याचा वापर हा झाडांसाठी हा जरूर करावा, कारण याच्या वापरामुळे झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची होऊन हिरवीगार चमकदार होतात. आपल्या झाडाची पाने ही जेवढी निरोगी असतात तेवढेच आपले झाड देखील हे निरोगी असते. आता याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून आपण झाडाला देणार आहोत, ती कोणती हे पुढे पाहणार आहोतच. जेव्हा गुलाबाच्या झाडावरती अशा प्रकारे कळ्या यायला सुरुवात होत असते तेव्हा या छोट्या कळ्यावरती आणि कोवळ्या पानावरती कीड देखील तितकीच लवकर ही लागत असते. तर अशा वेळेस आपल्या घरातीलच जे कांदा आणि लसणाच्या साली आहेत त्यापासून पाणी तयार करून त्याचा फवारा करावा किंवा जो बेकिंग सोडा आहे तो 1 लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा मिक्स करून त्या पाण्याचा फवारा जरी तुम्ही गुलाबाच्या झाडावरती केलात तरी देखील झाडावरची ही जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी ही मदत होईल. आणि लक्षात ठेवा, हा जो बेकिंग सोडा आहे त्याचे प्रमाण 1 लिटर पाण्यासाठी अर्धा चमचा एवढाच करायचा आहे, जास्ती करायचा नाही. तर अशा प्रकारे हे पाणी तयार करून संपूर्ण झाडावरती व्यवस्थित त्याचा फवारा केल्यास झाडावरती जर कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होईल. आता हे जे आपण डाळ आणि तांदूळ धुतलेले पाणी घेतलेले आहे याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून द्यायची आहे, ती म्हणजे ही तुरटी आहे. कोणत्याही किराणा सामानाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळते आणि खूप स्वस्त देखील असते, मात्र ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. तुरटीच्या वापरामुळे आपली जी कुंडीतील माती आहे त्याचा pH जो लेवल आहे तो बॅलन्स राहण्याचे काम हे करतेच, पण त्याचबरोबर कुंडीतील माती ही ॲसिडिक बनवण्याचे देखील काम ही तुरटी करत असल्यामुळे आपल्या झाडांना कळ्या आणि फुले ही जास्ती प्रमाणामध्ये लागतात, कारण झाडांना फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्त मातीचीच आवश्यकता असते. मात्र या तुरटीचा वापर करताना हा नेहमी हा प्रमाणशीरच करायचा आहे, नाहीतर झाडांना हे नुकसान होण्याची शक्यता असते. झाडावरचे पाने ही जळतात, त्याचबरोबर झाड देखील हे खराब होऊन मरून जाते. तर आपण हे जे डाळ तांदूळ धुतलेले पाणी आहे ते जर 1 लिटर असेल तर त्याच्यामध्ये फक्त एक चिमूटभर ही तुरटीचा वापर हा करायचा आहे. तुरटी पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर 5 ते 10 मिनटं हे पाणी आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहे, म्हणजे ही तुरटी ही पाण्यामध्ये मिक्स होईल आणि आपले हे खत तयार होईल. तुरटी हे जसे खत म्हणून काम करते तसेच ते बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील खूप छान काम करत असते. मात्र याचा वापर हा 2 महिन्यातून एकदा करायचा आहे, जास्ती करायचा नाही. झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील हलवून ही मोकळी करावी, त्यामुळे आपल्या कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि आपली झाडे ही चांगली वाढत राहतात. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे त्याचा वापर हा किती प्रमाणामध्ये करायचा, तर 8 ते 10 इंचाची कुंडी असेल तर अर्धा मग आणि मोठी कुंडी असेल तर 1 मग या प्रमाणामध्ये हे जे आपण खत तयार केलेले आहे ते 2 ते 3 महिन्यातून एकदा जरी दिले तरी आपली बाग ही कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.